नमस्कार मैत्रिणींनो, tumchi maharastrian sakhi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर नवरात्र सुरू आहे आणि या नवरात्रीमध्ये खणा नारळाने देवीची ओटी भरणे हा एक महत्त्वाचा भाग असतो. जर तुम्ही घरात घट बसवत असाल तर तुम्ही घरातही ओटी भरू शकता किंवा देवी आईच्या देवळात जाऊनही ओटी भरू शकता. अष्टमीच्या दिवशी ओटी भरणे हे जास्त महत्त्वाचे मानले जाते. सर्वांची आपली स्वतःची वेगवेगळी पद्धत असते, तसेच आपापल्या यथाशक्तीने आपण ओटी भरायची असते. शेवटी काय, आई ही सदैव भक्तीची भुकेली असते, त्यामुळे पूर्ण भक्तीने देवी आईची ओटी भरणे महत्त्वाचे आहे. माझ्या या व्हिडिओमध्ये काही सांगण्यात चूक झाली तर माफी असावी. चला तर मग जाणून घेऊया देवी आईची ओटी कशी भरायची. तर मी इथे ताटाऐवजी पत्रावळी घेतलेली आहे. तुम्ही ताटही घेऊ शकता, पण जर दररोजच्या जेवणामध्ये वापरले जाणारे ताट सोडून जर न वापरलेले ताट घेतले तर खूपच उत्तम. कोणी खण नारळ अर्पण करूनही ओटी भरतात तर कोणी साडीसुद्धा अर्पण करतात. तर जर तुम्ही साडी घेणार असाल तर ती सुती किंवा रेशमी साडी घ्यावी, कारण या धाग्यामध्ये देवीकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आणि ते धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांपेक्षा जास्त असते. देवीला सहावारी साडीपेक्षा नऊवारी साडी घ्यावी. नऊवारी साडीतील 9 वार हे देवीचे कार्य करणारी 9 रूपे दर्शवतात. नऊवारी साडी अर्पण करणे म्हणजे दुर्गा देवीला तिच्या 9 रूपासह प्रगट होऊन कार्य करण्याचे आवाहन करणे होय. तर इथे मी ही साडी ताटात ठेवून घेतलेली आहे, त्यावर मी खण ठेवून घेणार आहे. त्यानंतर इथे मी तांदूळ घालून घेणार आहे. तुम्ही तांदळाऐवजी गहू वापरले तरी चालेल. तुम्ही या ग्लासने 5 ग्लासही घालू शकता किंवा 5 मुठी तांदूळ घालू शकता. त्यानंतर इथे मी घेतलेले आहे नारळ. नारळाशिवाय ओटी अपूर्ण आहे, तर इथे मी नारळ घेतलेले आहे. आणि नेहमी लक्षात ठेवा की जी शेंडी आहे नारळाची ती देवीच्या दिशेने असावी. त्यानंतर इथे मी आईला अर्पण करणार आहे गजरा. आईला मोगऱ्याची फुलं खूप आवडतात, त्यामुळे मोगऱ्याचा गजरा तुम्ही नक्की द्यावा. आणि त्यानंतर इथे मी 5 वाण घेतलेले आहेत, हळकुंड, खारीक, खोबरं, बदाम आणि सुपारी. तर हेही मी इथे पुढे ठेवून घेते. तर इथे मी तांबूल घेतलेले आहे. नेहमी लक्षात ठेवा, तांबूल केव्हाही आपल्याला आईच्या उजव्या दिशेला येईल असे ठेवावे. आणि त्यावर इथे मी 2 अडकित्ता ठेवून घेणार आहे. आता आपण आईला शृंगार करायचा आहे. शृंगाराचं जे काही सामान आहे तुम्ही घेतलेलं ते तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी मांगल्य घालणार आहे सर्वात प्रथम. तुम्ही आईला 16 शृंगारही ठेवू शकता. तर इथे मी आता ठेवून घेणार आहे नथ.
बांगड्या घेतलेल्या आहेत मी, त्याही इथे ठेवून घेते. त्यानंतर जोडवी आहेत. तर अशा प्रकारे जे सौभाग्याचं शृंगार आहेत ते मी सर्व आईला घेतलेले आहेत. आणि तुम्हाला जे 16 शृंगार किंवा तुमच्या यथाशक्तीने जेवढे होईल तेवढे तुम्ही शृंगार ठेवू शकता. त्यानंतर हळद कुंकूही ठेवलेला आहे मी. इथे मी खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे आणि त्यामध्ये फुटाणे घालून घेतलेले आहे आणि त्यामध्ये आता खारीक घालून घेणार आहे, बदाम आणि काजू. देवीला ड्रायफ्रूट्सही खूप आवडतात, तर मी हे घालून घेतलेले आहेत. तर इथे मी ठेवून घेते. हे आहे खडी साखर. त्यानंतर इथे गुळाचा छोटासा ढेप ठेवून घेतला आहे. त्यानंतर तुम्ही जे काही फळे आणली आहेत आणि जे देवीला आवडतात ती फळे तुम्ही ठेवू शकता. देवीला डाळिंब खूप आवडतं, तर इथे मी ठेवून घेतलेलं आहे. आणि आता केळी ठेवून घेणार आहे. तुम्ही केळी 5ही ठेवू शकता, 2ही ठेवू शकता, 1ही ठेवू शकता. तर इथे मी केळी ठेवून घेतलेली आहे. तुमच्या यथाशक्तीने आईला दक्षिणा ठेवायची आहे. ती 11 रुपये असू दे किंवा 21 रुपये असू दे किंवा 51 रुपये असू दे, तुम्हाला जेवढे शक्य आहे तेवढे दक्षिणा ठेवायची आहे. तर या प्रकारे आईला ओटी भरण्यासाठी ताट तयार करून घेतले आहे. आता हे ताट हाताच्या ओंजळीत घेऊन स्वतःच्या छातीसमोर येईल अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे आणि त्यानंतर याप्रमाणे 5 वेळा आईला ओटी भरून ते ताट खाली ठेवावे. ताट खाली ठेवल्यावर त्यावर थोडेसे तांदूळ वाहावेत. देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. जर तुम्ही घरात ओटी भरली असेल तर त्यातील सर्व सामान तुम्ही स्वतः वापरू शकता किंवा कुठल्याही सुवासिनीला तुम्ही देऊ शकता. आणि जर तुम्ही देवळात ओटी भरली असेल तर ते संपूर्णपणे देवीला अर्पण करावे. तर अशा प्रकारे तुम्ही वर्षातून एकदा तर का होईना देवीची ओटी नक्की भरावी. आशा करते की माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.